सांगलीत तरुणाचा दगडाने ठेचून खून. कुपवाड एमआयडीसी परिसरात दगडाने ठेचून केला मित्राचा खून. आर्थिक देवाणघेवाणीतून केला खून. कुपवाड एमआयडीसी परिसरात पैशाच्या वादातून मित्रानेच मित्राचा दगडाने ठेचून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना बुधवारी 6 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली असून मयूर सचिन साठे, वय वर्ष 25, राहणार सोनी याचा खून त्याचा वर्गमित्र प्रताप चव्हाण, वय वर्ष 25, राहणार सोनी यांनी केला, अशी माहिती कुपवाड एमआयडीसी पोलिसांनी दिली आहे. प्राथमिक माहितीवरून दोघांमध्ये काही दिवसापासून आर्थिक वाद सुरू होता. काल रात्री कुपवाड एमआयडीसी हद्दीत दोघांमध्ये झालेल्या वादानंतर प्रताप चव्हाण यांनी रागाच्या भरात मयूर साठे याच्या डोक्यावर मोठ्या दगडाने वार करून त्याचा खून केला. खून करून सकाळी प्रताप चव्हाण कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात स्वतः हजर झाला. घटनेची माहिती मिळताच कुपवाड एमआयडीसी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. या घटनेची परिसरात खळबळ उडाली असून घटनास्थळी मोठ्या प्रमाणात बघ्याने गर्दी केली होती. कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे अधिकारी पुढील तपास करीत आहेत.